नमस्कार. आज आहे आठ सहा वीसशे पंचवीस, एकसंबा, तालुका चिक्कोडी, जिल्हा जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक येथे खिल्लार कृषी प्रदर्शन आहे. पाहू शकता कशा प्रकारचे खिल्लार खोंड आलेले आहेत प्रदर्शनमध्ये. एकसंबा येथे कृषी प्रदर्शन भरवलेलं आहे जनावरांचं, खिल्लारचं. Khillar krushidhan चॅनलच्या माध्यमातून आपण हे क्षणचित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कशा प्रकारचे एकसंबा भागामध्ये चिक्कोडी तालुक्यात कशा प्रकारचे खिल्लार आहेत. कुठल्या गावचे आहेत?
नेज नेज
नेज, तालुका चिक्कोडी.
चिकोडी.
कुठल्या वळूचे आहेत हे? वडील ह्यांचे काय माहीत आहे?
वडील काय माहिती नाही.
वडील माहीत नाही. घेतलेत तुम्ही पण.
हां, घेत.
वय काय याचं आता?
एक वर्षाचा.
एक वर्षाचं. काय नाव आहे मालकांचं?
प्रवीण जयपाल वडेर.
प्रवीण
जयपाल वडेर.
जयपाल वडियार. गाव Nej.
Nej.
Mobile number eight one zero five three five eight seven six five.
Eight one zero five three five eight seven six five.
प्रदर्शनला आणलेत.
हां, परत.
पाहू शकता कशा प्रकारचे प्रदर्शन. ल लंपी झालेलं होतं अलीकडच्याला, बरा झालेला आहे. चित्रकोसा खिल्लार गाय आहे.
ಘಾಟಿಗೆ ಆದ ಬಳಕ ಮಹಾದೇವ್ ಗಜಿಬರ್ ನಿಲ್ಸರಿ. ದಯಾನಂದ ಘಾಟಿಗೆ ಆದ ಬಳಕ ಮಹಾದೇವ್ ಮಹಾದೇವ್ ಗಜಿಬರ್.
अशा प्रकारचे खिल्लार आहेत. एकसंबा प्रदर्शन. मामा कुठल्या गावचे आहेत?
ಸದಾ ಸರ್ಜೇರಾವ್ ಪಾಟೀಲ್.
ಗೋಕಾಕ ಗೋಕಾಕದಂತೆ ಬೆಣಚಿನ ಮೇಡಿ.
ಮಹಾದೇವ್ ಅಪ್ಪಯ್ಯ ಕೋಳಿ.
बेंचिन मंडी, गोकाक.
ಗೋಕಾಕ್.
नाव हे सर आहे.
ಚಿದಾನಂದ್ ತುಕಾರಾಮ್ ಬಾಕ್ರಿ.
Mallappa Basanthappa Rudrappa.
Mobile number आहे
Mobile number double eight six seven one two eight nine two
double eight six seven one two eight nine two one. प्रदर्शनला आणले का विक्रीसाठी?
ಕೊಡಾಕೇನು ಪ್ರದರ್ಶನ ಕೇಳ್ತಾರ.
प्रदर्शन.
ಯಾವ್ರಿ?
Gokak ರೀ.
कोणती लाईन आहे?
ನಮ್ಗೆ ಇವು ಗೊತ್ತಾಗೋದಿಲ್ಲ.
आप्पा
ಮರಾಠಿ ಕನ್ನಡ.
ಮರಾಠಿ.
ಅಲ್ಲ, ಹೆಂಗದವ್ರಿ?
ಅಲ್ಲ, ನಾಲ್ಕು
ಕಿಮ್ಮತ್ರಿ?
ಕಿಮ್ಮತ್ತು ಹನ್ನೆರಡು ಸಾವಿರ.
महाराष्ट्रातल्या कुठल्या लाईनचे आहेत?
ಹನ್ನೆರಡು ಸಾವಿರ, ಹನ್ನೆರಡು ಲಕ್ಷ.
महाराष्ट्रातून आणले म्हणतायत. पाहू शकता.
ದಯಾನಂದ ಘಾಟಿಗೆ ಅಲ್ಲ ಚೀಟಿ ಎರಡು ಇಲ್ಲ.
ಒಂದ್ ಹಚ್ಚೈತಿ ಮುಂದಿನ ಹಾಕ್ರಲ್ಲ ಇಂತ ಎರಡಲ್ಲ ನಾಲ್ಕಲ್ಲದಾಗ ಹಾಕ್ರಲ್ಲ.
कशा प्रकारचे आहेत पाहू शकता, मजबूत आहेत. बऱ्यापैकी अलीकडचा सिद्धापूर लाईनसारखा वाटतो किंवा तिकोंडी लाईन. पलीकडचं मडसना काम्यामध्ये अशी बऱ्यापैकी येतात. संख पाटील यांच्या वळूची अशी प्र कालवड पडतात खोंड. पाहू शकता सुंदर देखना क्युरेक्यू खोंड आहे. मध्यम माप आहे तिकडं, पण देखणेपणा खूप आहे, घट्ट शरीर. कुठलं आहे?
ಅಳಗೋಡಿ ಅಳಗೋಡಿ
आळगवाडी. कुठल्या लाईनचं आहे काय माहित आहे? वायवडील
ಹೌಶ ಹೋರಿ
हौशा. कुठला हौशा?
सांगोला
विकास मेटकरी यांचा हौशा. हौशा बैलाच आहे. कुठून घेतला हा?
ಇದು ಹುರ್ಜಂತಿ
हुलजंती. कोणाकडून घेतला हुलजंती?
ಯಾರ ಕಡೆ ತಗೊಂಡ್ರಿ? ಹುರ್ಜಂತಿ ದತ್ತು ಪೂಜೆ.
दत्तू पुजारी यांच्याकडून घेतला. वय काय आता ह्याचं?
ವಯಸ್ಸು ಹದಿನಾಲ್ಕು ಹದಿನೈದು ತಿಂಗಳು. पंधरा
पंधरा महिन्याचं आहे.
चौदा पंधरा महिने.
नाव सांगा आपलं.
ज्ञानेश्वर सदाशिव पडचे, साकिन अळगवाडी,
अळगवाडी, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव.
रायबाग, जिल्हा बेळगाव.
मोबाईल नंबर आहे seven three four nine two six four six zero seven.
Seven three four nine two six four six zero seven.
पाहू शकता तिकोंडी लाईन मेटकरी यांच्या हौशा बैलाचा आहे. सुंदर आटोपशीर पायदास आहे जिथले तिथं. याच्यानंतर बारा तारखेला एक प्रदर्शन आहे, ते बाराला व तेराला प्रदर्शन आहे निप्पाणीजवळ. कोणत्या गावचे आहे? मोठ्या मापाचे पांढरी शुभ्र जोड आहे जवाहर खिल्लारमधले. सोलापूरवरून कुठून आले? सोलापूरवरून कुठून आले? गाव गाव सोलापूरचं
ಯಾವ ಸಂಕೇಶ್ವರ ಸೋಲಾಪುರ, ಸಂಕೇಶ್ವರ ಸೋಲಾಪುರ, ಸೋಲಾಪುರ.
कोणता? शंकेश्वर सोलापूर का?
ಮಂಕಾಳಗಳು ಪೌನರ್ ಏ ಇಲ್ಲ, ಅವು ಹೆಂಗ್ ನಿಂತಾವ ಹಂಗ ಹೊಡಿ ಗಪ್ಪನೇಲ್.
इथे कर्नाटकमध्ये एक सोलापूर आहे का? संकेश्वर, संकेश्वर सोलापूर पाहू शकता.
ಈತ ಶಂಕೇಶ್ವರ मध्ये आहे.
हे कर्नाटकमधलं शंकेश्वरच्या जवळच सोलापूर आहे. पांढरी शुभ्र मोठ्या मापाची खिल्लार जोड आहे. जशी पालखीला किंवा बगाडाला लागते तशा प्रकारची खिल्लार जोड आहे. मजबूत ताकदीची जोड आहे. प्रदर्शनला आणलेले. सुरेश खोत, यावरू सोलापूर, तालुका तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव. मोबाईल नंबर मोबाईल नंबर इल्ला. पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार जोड आहे.
ए कुडील बिडाव. ए
सुंदर खिल्लार आहेत. बऱ्यापैकी महाराष्ट्रातून सोलापूर आणि जिल्ह्यातूनच जास्त आणलेले आहेत. ब्रीडिंग तिकडचीच आहे बऱ्यापैकी. कोणत्या गावचे आहेत? पाकवे,
कृष्ण रवींद्र
म्हाकवे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
कागल, जिल्हा कोल्हापूर.
मालकांचं नाव
नवनाथ बाबुराव चौगुले.
नवनाथ बाबुराव चौगुले. किती जाते आता?
चार जाती.
ब्रीडिंगला वापरताय का शेती कामाला?
होय, शेती कामाला पण वापरतो, बेल्डिंगला पण वापरतो. आमच्या गाव भागात जरा गाई कमी आहेत.
गाई कमी. कुठल्या लाईनचे आहेत ओळ हे?
ती लाईन काय आपण ना माहिती.
असेच घेतलेले आहेत. कुठून घेतलेले आहेत?
ते शंकेश्वर.
शंकेश्वरवरून घेतलेले. किती दाती झाले आता?
आता चार जाती.
चार दाती का? प्रदर्शनला आलेत. मोबाईल नंबर सांगता?
शहाण्णव तेवीस एक्क्याण्णव
श शहाण्णव तेवीस एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
पाहू शकता पांढरे शुभ्र आहेत. संकेश्वर गोकाक भागातील हे आहेत. बदामी कलरचं सगळं पूर्ण शरीर एकदम एकदम बदामी कलरचं गोरप पण गुलाबी शरीर सगळं. खूप
Eksamba ಪರಿಸರದ ನಾಲ್ಕು ಮತ್ತು ಆರು ಹಲ್ಲಿನ ಜೋಡಿಗಳು. Eksamba ಪರಿಸರ ಯಾದನವಾಡಿ, ಮಲಿಕ್ವಾಡ್, Eksamba ಹೋರಿಗಳು. ದರ್ಯಪ್ಪ ವಾಳ್ಕೆ,
अशा प्रकारचे शेतीकामाचे बैल पण आणलेले आहेत प्रदर्शनाला, पाहू शकता.
ಸುರೇಶ್ ಸುರೇಶ್ ಶಂಕರ್ ಖೋತ್,
हा एकदम बदामी कलर, हा गोकाक अथणी तालुक्यामध्ये येतात असे.
ಬಸವೇಶ್ವರ್ ಮಾನೆ,
अथणी, रायबाग, गोकाक.
ಬಸವೇಶ್ವರ್ ಮಾನೆ.
इकडे बऱ्यापैकी गुलाबी जमीन, माती, दगड गुलाबी आहेत. खडकाळ मारान आहे, खडकाळ जमीन आहेत, त्याच्यामुळे इकडे जनावर पण लोक पण बऱ्यापैकी गुलाबीच आहेत.
ಎತ್ತುಗಳ್ದವ್ರು ಬರ್ಬೇಡ್ರಿ, ಪೂರ್ಣ ಹಲ್ಲಚ್ಚಿದ್ದು ಎತ್ತುಗಳ್ದವ್ರು ಬರ್ ಬರ್ಬೇಡ್ರಿ. ಎರಡು ನಾಲ್ಕು ಆರು ಹಲ್ಲಿನ ಹೋರಿಗಳು ಮಾತ್ರ.
सुंदर पांढरं शुभ्र एकदम देखणे जनावर आहे.
ಬಸವೇಶ್ವರ ಮಾನೆ.
कुठल्या गावचे?
ಕನಗಲ.
हातकणंगले,
ಏ ಕನಕ ಶಂಕೇಶ್ವರ ಕನಗಲ.
शंकेश्वर कणंगले,
ನಿಮ್ಗೆ ಸಿಂಗಲ್ ಇದೆ, ಸಿಂಗಲ್
तालुका हुक्केरी का,
ತಾಲೂಕಾ ಹುಕ್ಕೇರಿ.
ಜೋಡಿ
जिल्हा बेळगाव.
ಸಿಂಗಲ್ ಎಕ್ಸಂಬಾದಾಗ ಇಲ್ಲ ರೀ,
किती दाते आहेत हे?
दोन दाते आहे.
दोन दाते.
ಚಾಂಪಿಯನ್ದಾಗ ಮಾಡಿರ್ಬೇಕು.
कुठून घेतलेले?
हे हे चर्चना जात्रा म्हणजे
हां,
ಜೋ ಜೋಡಿ ಎಲ್ಲಿ ಐತ್ರಿ ನಿಮ್ ಜೋಡಿ ತಗೋರ್ಲ, ಜೋಡಿ ಬರ್ಸ್ಬೇಕರ್ಲ.
चडचण. असं म्हणजे आई वडील विचारून घेतलेले का ह्याचे का नाही?
त्या अंगालचं एकच तिकोंडी राजाचं आहे.
तो पलीकडचा तिकोंडी राजाचा आहे का? कुणाकडून घेतलेल्या चडचण यात्रेमध्ये?
चर्चन जात्रा म्हणजे मालकाचं नाव माहित नाही हो.
तुमचं नाव?
सदानंद हिरेमठ.
Hiranand Hire Hiremath.
Hiremath.
Mobile number seven eight nine two five one five three nine six. हे प्रदर्शन आणलेत फक्त का आपल्याकडे व्याप असतात विकायला,
हा, विक्री विक्री करायचं आहे की द्यायचं आहे.
विक्री करायला असतात का? पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार आहेत ह्या भागामध्ये. आपल्या इकडे ह्याला गाजरा कलर म्हणतात. गाजरा म्हणजे शिंग, नाक, खूर सगळे असं बदामी कलरचं पांढरं शुभ्र येते.
खडकलाटला तालुका कोणता येतो? चिकोडी. दोन्ही पण तिथलेच आहे.
हॅलो, सोलापूर बैलाचे मालक इकडे येऊन जावावे स्टेजकडं.
हा आहे का? हे कुठून घेतलेला?
आम्ही संकेश्वर बाजारात.
शंकेश्वर बाजारातून घेतलेला. काय वळू म्हणून वापरताय का शेती कामाला?
दोन्ही.
दोन्ही वापरता. किती दाती झाला आता?
दोन दाते.
दोन दाती. काय नाव आपलं?
Kallappa Bharmagawade.
Kallappa Bharma Gawade.
Bharmagawade.
Mobile number?
Nine seven three one eight four five one zero two.
Nine seven three one eight four five one zero two. Kajali खिल्लारमध्ये आहे, पाहू शकता.